फडणवीसांना आताच दम लागलाय, विदर्भात फक्त बारा तेरा जागा मिळणार, भाजपच्या सर्वेवरून संजय राऊतांची बोचरी टीका. भाजपच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीला फक्त पंचवीस जागा मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विदर्भात भाजपला अठरा जागा, मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेला पाच जागा, ajitpawar यांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळत असून नागपूर जिल्ह्यात भाजपला फक्त चार जागा मिळत असल्याचं समजतं आहे. आणि यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह भाजपवर जोरदार टीका केली आहे. आज संजय राऊत यांनी सोलापूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. संजय राऊत म्हणाले की नांदेडपासून सोलापूरपर्यंत अनेक कार्यक्रम झाले, चांगला प्रतिसाद मिळत आहे. दक्षिण सोलापुरातही जोरदार तयारी झाली आहे. ही जागा याआधी आम्ही जिंकलेलो आहोत. महाविकास आघाडीमध्ये बसून आम्ही या संदर्भात चर्चा करू. जेव्हा दक्षिण सोलापूरचा विषय येईल तेव्हा त्यावर चर्चा होईलच. तोपर्यंत प्रत्येक जागेवर कार्यकर्त्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारी करायला सांगा, हरकत नाही. ही जागा महाविकास आघाडी जिंकेल. इथे शिवसेनेचा आमदार असावा ही आमची इच्छा आहे. राज्यातील चित्र पाहिलं तर आम्ही किमान एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर जागा महाविकास आघाडी आणि घटक पक्ष म्हणून जिंकू. devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar हे खाजगीत हाच आकडा देतील. त्यांनी कितीही बाता केल्या तरी वातावरण हे महाविकास आघाडीला अनुकूल आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कार्यक्रम, मेळावे झाले आणि सोलापूरचा तर सोलापूरची तयारी पक्की आहे, दक्षिण सोलापूर. आणि दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेनं अनेकदा जिंकलेली जागा आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्ही एकत्र बसून त्या चर्चा करतो आहोत. त्या चर्चेमध्ये दक्षिण सोलापूरचा विषय जेव्हा येईल तेव्हा नक्कीच त्याच्यावर चर्चा होईल. पण तोपर्यंत आम्ही आमच्या अनेक प्रत्येक पक्ष ही तयारी करतो. आमच्या कार्यकर्त्यांना, संभाव्य उमेदवारांना कामाला लागा हे सांगायला हरकत नसतं. आणि ही जागा महाविकास आघाडी जिंकेल आणि इथे शिवसेनेचा आमदार असावा ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि राज्यातलं चित्र म्हणाल तर राज्यामधलं चित्र काय आहे हे आपण सगळे जाणतो.
आम्ही किमान एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा महाविकास आघाडी, त्यांचे घटक पक्ष मिळून जिंकू, याबाबत कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. अगदी devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar हे सुद्धा खाजगीत हाच आकडा देतील महाविकास आघाडीचा. बाकी त्यांनी वर आता कितीही वरवरच्या बाता किंवा गोष्टी करू द्या, पण राज्यातलं वातावरण हे फक्त महाविकास आघाडीसाठीच अनुकूल आहे.
अ, साहेब, खरं तर अ, की महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे, मात्र मुंबईमधल्या पाच जागा, त्या जागांवरती आपल्या महाविकास महायुतीतील महाविकास आघाडीतील एकाही पक्षाने दावा केलेला नाही. त्याच्यामध्ये अ, असेल किंवा अ, बोरिवली आहे, अशा पाच जागा आहेत.
चुकीचं आहे, ही चुकीची माहिती आहे. घाटकोपर असेल का तुम्ही काय म्हणता बोरिवली,
बोरिवली, माटुंगा.
ही अत्यंत तुमच्याकडे आलेली चुकीची माहिती आहे. जेव्हा जागा वाटप जाहीर होईल तेव्हा तुमची माहिती चुकीची आहे सिद्ध होईल. घाटकोपर तर शिवसेनाचाच कायमस्वरूपी हा लढण्याची जागा राहिलेली आहे. बोरिवलीमध्ये आम्ही लोकसभा लढलेलो आहोत. आता आता इतर कोणत्या जागा मला माहीत नाही. कोणतीही जागा ही महायुतीसाठी अजिंक्य नाही हे लक्षात घ्या. प्रत्येक जागेवर आव्हान आहे आणि मुंबईचं वातावरण सुद्धा महाविकास आघाडीसाठीच अनुकूल. आणि जे चित्र लोकसभेत होतं ते चित्र मुंबईच्या बाबतीत तुम्हाला विधानसभेत किंबहुना जास्त जागा आम्ही जिंकू महाविकास आघाडीच्या.
त्यात भाजपचा जो अंतर्गत सर्वे झाला त्याच्यामध्ये भाजपला
हा सर्वे चुकीचा आहे. भाजपला फक्त तेरा ते बारा जागाच मिळत आहेत.
महायुतीला पंचवीस जागा.
हा त्यांचा सर्वे चुकीचा केलेला आहे, तो आकडा फुगवून सांगितलेला आहे असं मी म्हणतो आहे, बरं का. अगदी ओढून ताणून त्यांना बारा ते तेरा जागाच विदर्भात मिळणार आहे आणि त्यांना सगळ्यात जास्त फटका नागपूर जिल्ह्यात मिळतोय. devendrafadnavis यांना आत्ताच दम लागलाय त्यांच्या मतदारसंघामध्ये. फडणवीसांना निवडून नाही आणि संपूर्ण विदर्भ हा महाविकास आघाडीसाठी केकवॉक आहे. पण आम्ही मेहनत करू, जास्त मेहनत करावी लागते, यश विदर्भात मिळत आहे.
Bureau report, S B N Marathi, Solapur.